Hi hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज paan Modak बनवणार आहोत. तर त्यासाठी मी बघा हे पाच सहा पानं घेतलेत झाडाचे तोडून आमच्या. आता ते मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये ते कट करून टाकते मी. याचे देठ काढून घेते आणि आता याच्यामध्ये असे बारीक करून टाकते चिरून. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं पानं कट करून घेतले सर्व. आता याच्यामध्ये ना थोडं दूध टाकते. एक वाटी दूध घेतले, एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतले, मिल्क पावडर घेतली अर्धा वाटी, टुटी फ्रुटी चेरी घेतली आहे आणि फूड कलर घेतले. आता याच्यामध्ये साखर टाकून घेते दोन तीन चमचे. दोन चमचे साखर टाकली आणि आता हे फाईन बारीक पेस्ट करून घेते याचे. झालं बघा वाटून असं बारीक असं. आता इथे गॅसवर पॅन ठेवला आहे, पण गॅस पेटवलेला नाही आहे मी अजून. त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकते. हे तूप वितळून घेते. तूप वितळलं आहे. आता गॅस एकदम सिमवर केला आहे. त्याच्यामध्ये एक कप दूध टाकून घेते, मिल्क पावडर टाकून घेते आणि ते चांगलं मिक्स करून घेते. त्याच्या गिठोळ्या होऊ नये म्हणून चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्या गाठी होऊ नये अशा फोडून घ्यायच्या चांगल्या. गॅस सिमवरच आहे. आणि आपण वाटून घेतलेले ते पानाचं मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊया.
चांगलं हलवून घ्यायचं, पूर्ण त्याच्या मिल्क पावडरच्या गाठी उघडून नाही द्यायच्या, त्या मोडून घ्यायच्या चांगल्या. आणि आता याच्यामध्ये ग्रीन कलर येण्यासाठी खायचा कलर टाकलेला आहे, तो ऑप्शनल आहे, टाकायचा तर टाका तुम्ही, नाही टाकलं तरी चालेल. त्यामुळे त्याला चांगला ग्रीन कलर येतो. आता याच्यात हे डेसिकेटेड कोकोनट टाकते आणि चांगलं मिक्स करून घेते. आता आता पॅन जर हे मिश्रण सोडायला लागेल तेव्हा ते उतरून घ्यायचं, थंड करून घ्यायचं. मग मिश्रण घट्ट व्हायला लागले बघा, आता पॅन सोडायला लागले आता ते मिश्रण. बघ गॅस सिमवरच आहे, बारीक गॅस करूनच करायचं सर्व. आता हे थंड होऊ देते, एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे पसरून घेते असं थंड करायला. आता त्यामध्ये स्टफिंग भरण्यासाठी बघा मी टुटी फ्रुटी घेतली आहे, खोबरं घेतलं आहे आणि गुलकंद घेतलं आहे थोडंसं त्याच्यामध्ये. हे बघा आता त्याच्यात थोडी बडीसोप टाकून घेते, हे मिक्स करून घेते असं. हे बघा पानवाल्याकडे मिळतो ना तो गुलकंद, असा गुलकंद आणलेला आहे सुट्टा असा. हे बघा असा, हे बघा असा मोल्ड घेतला आहे मोदकचा, त्याला असं ग्रीस करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये असं स्टफिंग भरायचं आणि असं दाबून घ्यायचं असं. याच्यात असा एक खड्डा करायचा असं इथे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे टुटी फ्रुटी असं गुलकंद आहे तो भरायचा आणि असं सील करून घ्यायचा असं वरून असं लावून. आता हे काढून घेते मी.
हे बघा, आपलं एकदम सुरेख असा मोदक तयार झाला. दिसतंय ना जवळ? असे सर्व मोदक करून घेते मी. अजून एक करून दाखवते तुम्हाला. असा मोल्ड घेतलाय, त्याच्यामध्ये भरलंय मिश्रण, असं दाबून घेतलंय. इथे असं मध्ये एक मध्ये असं एक खड्डा करायचा, त्याच्यामध्ये आपलं हे स्टफिंग भरायचं असं दाबून आणि वरून त्याला असं सील करायचं. आणि मग हे जास्तीचं जे वर आलेलं ते काढून घ्यायचं असं आणि साचा खोलून घ्यायचा असं. रेडी बघा मोदक आपले. असे सर्व मोदक करून घेते मी. रेडी बघा आपले paan Modak. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.